आज मी कोणतीही रेसिपी घेऊन आलेली नाही, तर तुम्हाला हा यूट्यूबवरील ईमेल पाहून समजलंच असेल की माझा व्हिडिओ आज कशा संदर्भात आहे. काल मी यूट्यूबवर पोस्ट केलेलीच होती, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताचं या सुवर्ण क्षणाचं औचित्य साधून मी माझ्या ऑडियन्ससोबत काही रेसिपीबाबत किंवा माझ्या चॅनल संदर्भातील जो आजपर्यंतचा प्रेरणादायी प्रवास आहे तो शेअर करणार आहे. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझं चॅनल चालू करण्यामागील जे ध्येय आहे ते देखील समजणार आहे. त्याचबरोबर चॅनल चालू केल्यापासून ते आजपर्यंत कोणकोणते चॅलेंजेस मला आले, कोणत्या अडचणी आल्या, माझा आजपर्यंतचा सर्व अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी अचूक साहित्य प्रमाण सांगून त्याचबरोबर घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने परंतु पौष्टिक रेसिपी तुमच्यापर्यंत कशी पोहोचवता येईल हे माझं मुख्य ध्येय आहे. त्याचबरोबर सुरुवातीला आपण 3 दिवस रेसिपी अपलोड करत होतो, त्यानंतर 4 दिवस आणि आता आपण आठवड्यातील 5ही दिवस रेसिपी शेअर करत आहे. आपण रेसिपीचा टाईम 12 वाजता सांगितलेला आहे, परंतु बऱ्याचदा तांत्रिक अडचणी असतात. तसेच माझ्या दोन्हीही मुलांना सांभाळून, सर्व घर कुटुंब सांभाळून मी प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. रेसिपीचा टाईम मी तुम्हाला दुपारी 12 वाजताचा सांगितलेला असला तरीही परंतु बऱ्याचदा असं होतं की 12 नंतर 2 वाजेच्या अगोदर माझी रेसिपी येत असते, कारण की सर्व मी एकटीच हँडल करते. त्यामागे जे असणारं 7 ते 8 तासाचं काम आहे ते सर्व मला एकटीलाच करावं लागतं. रेसिपी तुम्हाला पाहायला 5 मिनिटाची वाटत असली तरी त्यामागे 7 ते 8 तासाचं काम असतं रेसिपी करण्यापासून ते रेसिपी तुमच्यापर्यंत येण्यासाठी. त्यामुळे एवढं सर्व काम मी एकटीच करत असते. त्यामुळे बऱ्याचदा थोडासा उशीरही होत असेल, परंतु रेसिपीचं चॅनल चालू केल्यापासून ते आजपर्यंत ठरलेल्या वारी मी रेसिपी अपलोड करतच असते. आजपर्यंत एकदाही मी रेसिपी पाठवायला सुट्टी घेतलेली नाही. अविरतपणे मी रेसिपी अपलोड करतच असते. त्याचबरोबर काही बऱ्याचदा कमेंट येतात की ही रेसिपी पाठवा, ती रेसिपी पाठवा, ती देखील मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्याचबरोबर लहान मुले आहे, त्यामुळे बऱ्याचदा रेसिपी शूट करताना ते मध्ये मध्ये करतात, रेसिपीमध्ये मोबाईल घेऊन जातात. मी मोबाईलवरच रेसिपी शूट करते, त्यामुळे बऱ्याचदा ते मोबाईल घेतात किंवा एखादी चमचमीत रेसिपी असेल तर ती पूर्ण होईपर्यंत ते मध्येच ती रेसिपी घेतात. असे खूप सारे चॅलेंजेस असते मुलांना सांभाळून, फॅमिली सांभाळून, त्याचबरोबर सर्व रेसिपीचं 8 ते 10 तासाचं काम सर्व एकटीच करून मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे बऱ्याचदा 12 वाजता न जाता थोडी उशिराही येत असेल, परंतु त्याबद्दल सॉरी. आणि इथून पुढे देखील आज आपली फॅमिली ही 1000 सबस्क्रायबरची झाली आहे, ही 1 लाखापर्यंतची लवकरात लवकर व्हावी यासाठी इथून पुढे देखील रेसिपी अपलोड करण्याचं अविरत काम मी माझ्या चॅनलवर चालू ठेवणार आहे. त्यामुळे तुम्हाला माझा हा यूट्यूबवरील प्रेरणादायी प्रवास कसा वाटला ते देखील सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझा हा प्रेरणादायी प्रवास शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.